जैन तेरापंथ धर्मसंघाचे दहावे आचार्य श्री महाश्रमणजी महाराष्ट्रभर आपल्या धवल सेना सह पायी यात्रा करून नैतिकता, व्यसनमुक्ती, मैत्री, सद्भावना यांसारखे उपदेश देऊन लोकांना जनजागृती करण्याचं काम करत असतात. 55,000 किलोमीटर यात्रा करून गुरुदेवांचं साक्री शहरात आगमन झाले. सकल जैन समाज, तेरापंथ समाजसहित सर्व स्तरातील लोकांनी आचार्यांच्या दर्शनासाठी रांग लावली होती. दिवसभर दर्शन सेवा सुरू होती. सर्वीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. राजे लॉन्स येथे आचार्य श्री महाश्रमणजी यांचा महाराष्ट्रस्तरीय मंगल भावना समारोह आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकार आदी सर्व जनतेने सहभाग नोंदवला होता.
को पावन करने के लिए आचार्य श्री महाश्रमण जी इस धरा पर पधारे हैं। यहाँ के जन जन को कल्याणित करने के लिए अपनी पावन आवाज से वो साक्री के लोगों को और बाहर के सभी लोगों को ये संदेश दे रहे हैं कि व्यक्ति को ईमानदारी से, नैतिकता से, व्यसन मुक्ति से अपने जीवन को ऊपर उठाना है. आचार्य श्री महाश्रमण जी अत्यंत करुणामय है. वो प्रत्येक जीवों के प्रति करुणा रखते हैं. 55,000 किलोमीटर की यात्रा करके, तीन देशों की यात्रा करके आज आचार्य श्री महाश्रमण जी हमारी साक्री की पावन धरा पर पधारे हैं. तो हम सभी को उनके जीवन से ये संदेश लेना चाहिए कि हम भी अपने जीवन में अध्यात्म का विकास करें और हम भी अपने जीवन में इस तरह से उन्नति करें कि हमारा जीवन एक सदाचारी जीवन बन सके. आचार्य श्री महाश्रमण जी सिर्फ और सिर्फ एक तेरापंथ धर्म संघ के संत नहीं है, वो विश्व के संत है. उनके मन में विश्व कल्याण की भावना है, उनके मन में हर प्राणी के प्रति करुणा है. तो आज हमारा जीवन सफल होता है कि हमने उनके दर्शन किए और हमारे जीवन में उनके अनुभवों को उतारा है. जय जय ज्योति चरण, जय जय महाश्रमण, जय जय ज्योति चरण.
पूर्ण विश्वाला ज्यांनी नैतिकता, मानवता आणि सद्भावना या तीन गुणांचा संदेश दिलेला आहे, असे संपूर्ण जगाचे, फक्त तेरापंथ धर्मसंघाचे नव्हे तर संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी या ठिकाणी निघालेले आचार्य महाश्रमणजी यांचं साक्रीच्या पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं की साधू संत एकी घरा, तोच आधी तोच दिवाळी आणि दसरा. आज आम्ही साक्रीवासीही दिवाळी, दसरा आणि अनेक प्रकारचे त्योहार एकत्रपणे साजरे करत आहोत, कारण आमचे सर्वात मोठे धर्मगुरू, आमचे परमेश्वर आज साक्रीमध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करतायत. त्यांच्या पावन आगमनाने ही धरती पवित्र झालेली आहे. आज सकाळपासून नव्हे, काल दुपारपासून आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेलो आहोत. आणि जर आपण त्यांचं स्वागत पाहिलं असतं, आज या ठिकाणी येऊन जर त्यांच्या भावना ऐकल्या असत्या, त्यांचं व्याख्यान ऐकलं असतं, तर आपणही कृत्यकृत्य झाले असतात. आम्ही सर्वजण कृत्यकृत्य झाले आहोत. यापुढे ज्या ठिकाणी आपल्याला आचार्य श्री महाश्रमणजी आहेत अशा स्वरूपात संदेश मिळेल, तर आपल्यास नम्र विनंती आहे की आपण त्यांच्या सान्निध्यात अवश्य जा आणि आचार्य श्री महाश्रमणजीचे विचार ऐका आणि त्यांची सर्व धर्मियांच्या बाबतीत जी तळमळ आहे आणि हा देशाचा प्रत्येक नागरिक कशा पद्धतीने आपलं जीवन शांततेने जगेल आणि या भारतामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये कशी शांती राहील, अशा प्रकारचे त्यांचे प्रयत्न आहेत. त्या महामानवाला मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आमच्या परिवारातर्फे वंदन करतो आणि आपलं
ज्योती चरण.
प्रतिनिधी सचिन सोने, Maza Maharashtra News, साक्री.